संघटनाशी जुळेल लगेच आणि भाऊर बी म्हणून मार्गदर्शन सातत्य तिचं म्हणतुरच, पण अब प्रदेश अध्यक्ष नाते ती मारपेक्षा हो वयती जरी मोठे आहे पण कर्तृत्ववान व्यक्तीकरण होणारो नामच. आणि आप देख रहे था की मंत्रालयामध्ये सुद्धा अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व ती वो मंत्रालय सुद्धा व्यवस्थित से लोक ती बोलन बरेचसे काम समाजेर होणे राहते ती घड घडरेच. अतिशय आज सुंदर लेखणीचं, आचो कवित्वचं. फेसबुके पर होणार रिटायरमेंट भाषण सांभळो. अतिशय सुंदर व वक्तृत्ववान व्यक्ती, ज्यांना कर्तृत्ववान तो छच पण जेरकन वक्तृत्व संपन्नच, जेर लेखणी खूप ताकदच, जेर प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व हमार भिकन भाऊ एक प्रदेश अध्यक्ष करून लाभोचन होणार वाढदिवस आज नरिमन भवन हे मंत्रालय मुंड्यांग एक आपण बंजारा समाजेर आपण एक दानशूर आणि प्रसिद्ध उद्योगपती किसन भाऊर मुंड्यांग होणारो वाढदिवस हेरोचो होणार उपस्थिती हेरोचो आणि तमा शेर उपस्थिती हेरोजी एक अभिमानेर वादचं. मग भगवान संत सेवालाल बापू एक आज ये जो सप्ताह छ वो सप्ताह सुरुवात बी हेरीच आणि भाऊर पहिलो वाढदिवस हेरोच उरेती ई घणो मोठो भाग्यर क्षण छ. तो मग भगवान संत सेवालाल बापू, संत रामूलाल बापू, संत धावजी बापू, जेतालाल बापू, सामकी याडी से साधू संत आणि धर्मगुरू मग एक राष्ट्रीय बंजारा परिषदेर एक राष्ट्रीय अध्यक्ष नाते ती विनंती करी, भगवान प्रार्थना करी की हमार प्रदेश अध्यक्ष भिकन भाऊ जाधव यांना उदंड आयुष्य द, सुख समृद्धी भरभराट द, उन्हें लेखनी में खूप ताकद द, उन्हें वाणी में खूप शक्ती द आणि हे समाज सेवा उन्हें राहते ती खूप मोठ्या प्रमाणे घड अस मग राष्ट्रीय बंजारा परिषदेर एक राष्ट्रीय अध्यक्ष नाते ती होण्यानं शुभेच्छा देचू आणि अब होणार वाढदिवस केक काटन भाऊ साजरो करे असं विनंती.
आदरणीय भगवंत सेवक धर्मनेता આપણો उदय सम्राट अतरा जबरदस्त मार संदर्भ में बोले. आदरणीय विलास भाऊ राष्ट्रीय अध्यक्ष, वो भी एक संवेदनशील व्यक्तिमत्व, मारबद्दल खूप आचे शब्द उद्गार आहे. नादो महानोर आपण बोलतो बोलतो भाऊन हमारा विषय होतो तो नादो मारून एक नादो महानोर साहेबांनी एक वेळा पत्रकार पूछे की तुम्ही सातत्याने बंजारा समाजाच्या वेदना समाजासमोर मांडता. मोठ्या नादो मानोर पत्रकारांनी होतो की बंजाराच्या वेदना बंजाराच्या भावना जाळल्या बाबांनो, त्या हुर्ऱ्या चाकती तेव्हा डोळ्यातून पाणी ओघळलं. अरे निशब्द नंतर कित्येक दिवस पानाच्या राखुंडीत मन जळत राहिलं. अरे उडालेली अर्धवट त्रिवेणीची पानं, बंजारा हिंडत राहतो रानमान, पाहुलं धसकट लागून रक्ताळी, पण बंजाराला नाही मिळाला सन्मान, नाही मिळाला सन्मान, नाही मिळाला सन्मान. ही सन्मानेरी बाजू जर आपण आज महाराष्ट्रामच कोणी देशेमाई जर निर्माण किदोय तो आदरणीय किसन भाऊ राठोड म्हणून माध्यमेती आज ही राष्ट्रीय बंजारा परिषद आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष विलास भाऊ येनूर हस्ते एक प्रफुल्लित वेता वेताणी जारीचा. मन आता मोठे शुभेच्छा दिने मार्क शब्द चीजा पण मन विवा विवा शिरवाडकर एक वाक्य येते तो वो येते ते की आभाळाच्या आकाशात ढग असेही दाटून येतील, कधी सुखाची थोडी रिमझिम कधी दुःखे बरसतील, सुख दुःखाचे थेंब हे सारे असेच झेलत राहा, आयुष्याची आव्हानं असेच पेलत राहा, असेच पेलत राहा. ही जे आव्हान मन मळोचं, ही जे मन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बनायचं वो किशन भाऊरे नामेती विलास भाऊरे आणि सारी आपले पदाधिकारी रो कधीही सन्मानेनं कधी ठेच पुचक कोणी आणि समाजनं शंभर टक्का दिशा देरो जत्रा सेवा भायारे आशीर्वाद येती, हमूलाल महाराजारे आशीर्वाद येती, सारी आपले देव धर्मेरे आशीर्वाद येती मग अंग बडायरो काम करियूं आणि समाजनं कधीतरी आचो न्याय देर काम करियूं. उभी कुणशीही प्रकारे आपणे संघटनानं आपणे नामेनं आणि आपणे आदर्शवादी व्यक्तिमत्वेनं कलंक न लागता, म्हणून नामेनं कधी छिन्न विच्छिन्न शब्देरे डाग न लागता ऊ गंगारे प्रवाह वांग आग लेदार मग प्रयत्न करियूं. आणि मार वाढदिवस करता आवडा एक आम्हापाशी तोलीमोरी शब्द जे टाइम किसन भाऊ वापर येते मग तो पूछू की भगवंता हमार बरोबर किसन भाऊ न पुन्हा एक एकशे एकच कोणी पण दिसो एक वर्ष तोणी ये समाजे करता जिवंत रकाडेस. आता बोलू तर थांबू तू. जय सेवा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Birthday to you.
हे घे देवाला. अक्षय.
हा व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालूच काय? चालू में चनी स्विच ऑफ.
कोणी व्हिडिओ चालू आहे?
कौटुंबिक सोहळा रे मस्त.
हो.
हा, थोडं थोडसे थोडं.
शुगर.
फोटो मार प्रकाश.
हा हा फोटो.
एवढी चालली.
हो.
थांब, तमेन तमेन.
हा साहेब, चव्हाण साहेब.
खराब.
Don't nervous.
Chavan साहेब, तुम्हाला निकळो.
दोन्ही
भाऊ, उंदीर एक प्रश्न.
आपण वेदनी.
वेदो वेदो वेदो.
आधो घंटा.